कोकणातल्या प्रत्येक माणसाच्या घरी शिजणारा एक साधीसुधी थाळी आज तुमच्यासोबत शेअर करते, sukatiche kalvan. नमस्कार, मी सुजाता, पारंपरिक पदार्थामध्ये तुमचं स्वागत. आज आपण करतोय sukatiche kalvan, सुकट शेंगा किंवा सुक्या जवळ्याचं कालवण. आमच्याकडे याला कांजी पण म्हणतात. यासाठी सुका जवळा घेतलाय, त्याचबरोबर तोंडली घेतलीत, बटाटा घेतलाय, शेवगा घेतलाय, कांदा, टोमॅटो, पाच सहा लसूण पाकळ्या, कोथिंबीर आणि दोन तीन कोकमाच्या पाकळ्या घेतल्या. आता आपल्याला काय करायचं आहे, ही सुकट आहे ना ती चांगली पाण्यामध्ये भिजत घालायची पंधरा मिनटं. ही आहे ना एकदम साधी सुधी थाळी आहे. हे sukatiche kalvan म्हणजे प्रत्येकाच्या मनात घर करणारा असं हे कालवण आहे. लाल तिखट दोन चमचे म्हणजे आमचा आगरी कोळी मसाला घेतला आहे, अर्धा चमचा हळद, एक चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ. हे सुके पदार्थ आहेत. आता हा ही जी सुकट आहे ना ती सुकट आपण पंधरा मिनटं पाण्यामध्ये भिजत घालून ठेवूया. पंधरा मिनटात ती चांगली भिजेल. सुकट भिजते तोपर्यंत भाजीची तयारी करून घ्यायची. आता आपण पंधरा मिनटं सुकट भिजत ठेवली होती. आता पहा पंधरा मिनटानंतर ही सुकट अशा प्रकारे भिजते, म्हणजे हा जवळा भिजलाय. आता हा जवळा स्वच्छ दोन तीन पाण्यामध्ये धुवून घ्यायचा आहे. जवळा भिजायला ठेवलेला तोपर्यंत मी सगळी भाजी कापून घेतली. टोमॅटोचे मोठे मोठे तुकडे केलेत. हा भिजवलेला जवळा घेतलाय, तोंडली बारीक चिरून घेतलीत, शेवग्याच्या शेंगांचे लहान लहान तुकडे करून घेतलेत आणि बटाट्याच्या फोडी केल्यात. हे जे कालवण आहे ना ते खूप खूप सगळ्यांना आवडणारं असं हे कालवण आहे. कांजी किंवा कोड्यास असंही म्हणतात याला. आता ह्याच्यामध्ये आपण हे सगळे सुके जिन्नस घालतोय, लाल तिखट, हळद, गरम मसाला आणि मीठ. बाकी वेगळं काही त्यात घालायचं नाही आहे. आपल्या घरात जे पदार्थ आहेत ते टाकून आपण sukticha rassa करणार आहोत, कालवण करणार आहोत. आमच्याकडे ना हे जे आपण शेवगा तोंडली टाकतो त्याला इसवान म्हणतात जुनी माणसं. इसवान म्हणजे विसवणे, त्याच्यामध्ये जे काय विसवेल ते. मग तुम्ही शिराळी पण घालू शकताय. आता मी दोन पळ्या तेल गरम केलं आहे, कांदा फोडणीला घातलाय, लालसर होईपर्यंत कांदा परतलाय, त्याच्यामध्ये लसणाच्या पाच सहा पाकळ्या ठेचून घातल्यात. आता लसूण आपलं चांगलं प शिजलं की त्याच्यामध्ये आपले जे जिन्नस आहेत ना जे कालवणाला वापरायचे ते सगळे घालायचे. थोडीशी कोथिंबीर घालते, फोडणीत कोथिंबीर घातली की त्याचा स्वाद जरा चांगलाच येतो. या सुकटीच्या कालवणात तुम्ही वांगं पण घालू शकता, वांग बटाटाही घालू शकता. ओल्या जवळ्यापेक्षा सुक्या जवळीचा जवळ्याचा जो कालवण असतो ना तो लय भारी लागतो. आता बघा हे सगळे जिन्नस मी फोडणीमध्ये घातले. आता हे चांगले ढवळून घेऊया. चार माणसांसाठी मी हा रस्सा करते, हे कालवण करते. आता व्यवस्थित असं सगळं मसाले आणि हे परतून तेलामध्ये घ्यायचे. परतून झाल्यानंतर तुम्हाला दिसेल रंग त्याचा कसा बदलला आहे, फार सुरेख रंग आला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि पंधरा मिनिटासाठी शिजत ठेवायचं आहे. तुम्हाला जेवढा रस्सा हवा आहे तेवढ्या प्रमाणामध्ये पाणी घाला, म्हणजे शेंगा आणि तोंडली चांगले मस्त शिजतील. आता बघा रंग छान आलाय. आता ह्याच्यावर मी झाकण ठेवते. दिसत असेल तुम्हाला शेंगा, सुकट, बटाटा, तोंडली. हा रस्सा म्हणजे अगदी मनतृप्त करणारं हे कालवण. आता ताटामध्ये पाणी घालूया आणि वाफेवर मस्तपैकी पंधरा मिनिटे कालवण शिजत ठेवूया. सगळ्यांचा आवडता पदार्थ आहे, गोरगरिबाचा घरातला पोटभरीची ही थाळी आहे. मस्तपैकी जेवायचं सुकटीच्या कालवणाशी आणि दुपारची मस्त वामकुक्षी काढायची. पंधरा मिनिटात आपलं कालवण शिजतंय ना तोपर्यंत मी भाकरी करून घेते तांदळाची. सुकटीच्या कालवणासोबत कांजासोबत भाकरी आणि वाफळलेला मस्त गरम गरम भात आणि तळलेले तांदळाचे पापड असा हा खास बेत आज केलेला आहे आणि नक्की तुम्हाला तो आवडेल. पंधरा मिनिटं झालीत, आपल्या शेंगा आणि तोंडली छानपैकी शिजलीत. बघूया आपण. बघा शेंगा आणि तोंडली बटाटा मस्तपैकी शिजले. कालवणाचा वास पण पार अगदी शेजारच्या चार घरांमध्ये पोहोचलाय. आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालते. आपला रस्सा तयार आहे. माझी रेसिपी तुम्हाला किंवा ही साधीसुधी थाळी तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की करून पहा. कमेंट करून मला नक्की तुमच्या प्रतिक्रिया कळवा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपलं सुकटीचं कालवण वाढायला तयार आहे. सोबत मस्त तांदळाचे पापड तळलेत मी. छान माझी ही डिश आता तयार आहे. माझं जेवणाचं ताट तयार आहे. कसं छान आहे बघा, तांदळाची भाकरी, सुकटीचं कालवण, पापड आणि मस्त वाफळलेला भात. नक्की करून पहा. खूप खूप धन्यवाद आणि जेवायला या.